युवा द्राक्ष उत्पादकांनी द्राक्ष शेती बरोबर पर्याय फळ पिकांचा विचार करावा. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा इथं शुक्रवार दिनांक 21 रोजी द्राक्ष विज्ञान मंडळ नाशिक संस्थेतर्फे पेरू पीक अभ्यास दौरा पालखेड बंधारा येथील संतोष गायकवाड यांच्या उत्कृष्ट संगोपन करून दर्जेदार पेरू पीक प्लॉटवर आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर वसंत ढिकले युवा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की नैसर्गिक असमतोलानं द्राक्ष पिकात अनंत अडचणी येऊन उत्पादन खर्चात वाढ झाली आहे. तुलनेत अपेक्षित उत्पादन मिळत नाही, तेव्हा द्राक्ष शेतीबरोबर इतरही फळपिकांकडे सकारात्मक बघून त्याच्या लागवडी केल्या पाहिजेत व आर्थिक उत्पन्नाची नवी दिशा निर्माण केली पाहिजे. आपल्या प्रसंगी संतोष गायकवाड यांनी पेरू प्लॉटमध्ये 700 झाडात 200 क्विंटल उत्पन्न घेऊन विक्रमी उत्पादन घेतल्याबद्दल त्यांच्या विक्रमी यशाचं गमक त्यांनी युवा शेतकऱ्यांना कथन केलं. द्राक्ष विज्ञान मंडळ नाशिक संस्थेतर्फे त्यांच्या पेरू प्लॉटमध्येच आदर्श पेरू उत्पादक गौरवचिन्ह मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून सन्मानित करण्यात आले. प्रसंगी रामदास मोरे, साहेबराव गायकवाड, गोविंदराव गायकवाड, वैभव गायकवाड, अक्षय गायकवाड, अमोल शेवकर, आकाश बनकर, विष्णू उखाडे आदी मान्यवर उपस्थित होते. आभार रामदास मोरे यांनी केले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.